आता बातमी आहे अकोल्यातून. बदलापूर शाळेत लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यात गाजत असतानाच आता अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. बाळापूर तालुक्यातील काझीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकानं अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा छळ केल्याची ही घटना आहे. ही खळबळजनक घटना मंगळवारी सायंकाळी उघडकीस आली. या प्रकारानं जिल्हाभरात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. बाळापूर तालुक्यातील काझीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेतील प्रमोद सरदार नामक शिक्षकानं मुलींच्या असहाय्यतेचा फायदा घेत 8व्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत त्यांचा छळ केल्याचा आरोप शिक्षकावर आहे. चित्रफीत दाखवीत असताना त्यानं मुलींना वाईट पद्धतीनं स्पर्श करत अश्लील संभाषण केलं. हा प्रकार मागील 4 महिन्यांपासून सुरू असल्याचा आरोप या शिक्षकावर विद्यार्थिनींनी केलाय. आज मंगळवारी पीडित विद्यार्थिनींनी या घटनेसंदर्भात पालकांना सांगितल्यानंतर त्यांना धक्का बसलाय. त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी उरळ पोलिसांनी शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा शिक्षक प्रमोद सरदार याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
तर त्याच्यामध्ये जे तेथील वर्ग शिक्षक आहेत प्रमोद सरदार म्हणून, यांनी ज्या संबंधित मुली आहेत ज्या वर्ग 8मध्ये शिकतात यांच्यासोबत विनयभंगासारखा प्रकार केलेला आहे. त्याच्या पाठीवरून हात फिरवणे आणि अंगावरून हात फिरवणे आणि इतर समजा अश्लील घाणेरडे फोटो त्यांना दाखवायचे असे प्रकार केल्यामुळे आज रोजी CWCच्या जयस्वाल मॅडम यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की असा असा या प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस टीम संबंधित काजीखेड या ठिकाणी दाखल होऊन संबंधित आरोपी याला ताब्यात घेतलेला आहे. अटक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपी विरोधात आणि आरोपी अटक करण्याची प्रोसेस चालू आहे.
NTV news Marathi, Akola.